नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जयंती उत्साहात साजरी. वासिंदमध्ये धर्मजागृतीसह भव्य बाईक रॅलीचे आयोजन. वासिंद दिनांक 14 मे 2025 रोजी RK Palvi Vidya Mandir, Shastri colony, Vasind पूर्व, शहापूर तालुक्यात धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे आयोजन शंभुदुर्ग संघटना, महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी पहलगाममधील भ्याड दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेधही व्यक्त करण्यात आला. गेल्या 8 वर्षापासून संघटनेच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवले जात असताना यंदा प्रथमच शहापूर तालुक्यात वासिंद पूर्व येथे छत्रपती शंभूराजांची जयंती भव्य स्वरूपात साजरी करण्यात आली. हिंदू धर्मामध्ये जनजागृती व्हावी आणि धर्माचे रक्षण व्हावे या हेतूने धर्म जागरण बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले. वासिंद पूर्व व पश्चिम परिसरातून सकाळी 9 ते 11 या वेळेत शिवप्रेमींनी मोठ्या संख्येने बाईक रॅलीत सहभाग घेत शक्ती प्रदर्शन केले. त्यानंतर सकाळी 11 वाजता धर्मजागरण सभेचे आयोजन करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवर व शिवभक्तांच्या हस्ते छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन आणि दीपप्रज्वलन करण्यात आले. यानंतर प्रमुख वक्त्यांनी हिंदू धर्माविषयी जनजागृतीपर विचार मांडत समाज आणि शिवकार्याच्या महत्त्वावर भाष्य केले. या कार्यक्रमास वासिंद ग्रामपंचायतचे सरपंच राजेंद्र म्हसकर, विलास पाटील, उद्योजक अनिल मानिवडे, रंजिता दुपारे, विजय बोंडवे, शिक्षक महर्षी रवींद्र गोडविंदे, राजाराम चौधरी, सद्गुरू आलोकनाथ महाराज, छत्रपती शिवाजी महाराज मंदिर निर्माते राजूभाऊ चौधरी, राष्ट्रीय कीर्तनकार ह.भ.प. श्री भगवान कोकरे महाराज व आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शंभुदुर्ग संघटनेचे महासचिव संजय चौधरी यांनी केले, तर संस्थापक आदेश चौधरी यांनी सर्व शिवप्रेमींचे आभार मानले आणि कार्यक्रमासाठी जागा उपलब्ध करून दिल्याबद्दल रवींद्र पालवी सर यांचे विशेष कौतुक केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अध्यक्ष मोहन डोहळे, खजिनदार विलास जाधव, अमोल काळे, संजय लोंढे, ऋषी शेलार, आकाश भोईर, सुनील शेलार व इतर पदाधिकाऱ्यांनी विशेष मेहनत घेतली. कार्यक्रम शांततेत पार पाडण्यासाठी वासिंद पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री हर्षवर्धन बारवे यांच्या नेतृत्वात चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. या भव्य आयोजनामुळे वासिंदमध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रेरणादायी कार्याचा प्रभाव अधिक दृढ झाला असून हिंदू समाजात चैतन्याचे वातावरण निर्माण झाल्याचे दिसून येत आहे. indianews28 साठी संजय तलवडकर, शहापूर मुख्य प्रतिनिधींची रिपोर्ट.
आणि म्हणून या धर्माच्या रक्षणाकरता भगवंताला 24 वेळेला या ठिकाणी यावं लागलं. साक्षात भगवंताला प्रतिज्ञा करावी लागली, परित्राणाय साधूना विनाशाय च दुष्कृता धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे.
कधी छत्रपती शिवाजी महाराज म्हणून हातामध्ये शस्त्र घेऊन आले, तर कधी जगद्गुरु तुकोबाराय म्हणून हातामध्ये शास्त्र घेऊन आले. कधी श्रीराम म्हणून हातामध्ये धनुष्यबाण घेऊन आले, तर कधी कृष्ण म्हणून हातामध्ये गीता घेऊन आले. आमच्या धर्मातल्या लोकांना शस्त्र चालवणंही माहित आहे आणि शास्त्रही माहित आहे. या धर्मामध्ये जन्माला आलेल्या अनेक रणयोद्ध्यांनी या ठिकाणी झुंज देऊन आपल्या धर्माचा पराक्रम सिद्ध करून दाखवलेला आहे. अवतारी पुरुष, राष्ट्रपुरुष, युगपुरुष या जगामध्ये अनेक जन्माला आले, पण स्वतःच्या धर्माकरता जगता जगता मरणारे राष्ट्रपुरुष मात्र वैदिक सनातन धर्मामध्ये जन्माला आले आणि त्यांचा हा भारत आहे. या भारतामध्ये अनेक साम्राज्य जन्माला आली, अनेक साम्राज्य या ठिकाणी नेस्तानाबूत झाली, पण एक हिंदवी स्वराज्य स्थापन झालेला साता समुद्रापार सुद्धा ज्याचा आदर्श घेतला जातो ते छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवस्वराज्य. आणि या स्वराज्याचे स्वराज्य रक्षक अशी ज्यांची पदवी आहे, या स्वराज्याचे धाकटे छत्रपती म्हणून ज्यांची ओळख आहे ते शंभू छत्रपती यांच्या जयंती निमित्ताने आज हा विशेष कार्यक्रम आमचे आदेश भाऊ चौधरी यांनी आयोजित केलेला आहे. बांधवांनो, आज एक गोष्ट तुम्हाला नक्की मी या ठिकाणी सांगेन, धर्मासाठी आपल्याला पुढे आलं पाहिजे, लढलं पाहिजे. आज या ठिकाणी हिंदूंसाठी हिंदू धर्म जितका महत्वाचा आहे तितकाच महत्वाचा ख्रिश्चनांसाठी सुद्धा आहे, तितकाच महत्वाचा मुस्लिमांसाठी आहे. आमचा धर्म सांगतो, सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामय सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. या देशातले मुसलमान आणि मुसलमानांच्या मशिदी सुद्धा जर सुरक्षित असतील तर या ठिकाणी बहुसंख्य हिंदू आहेत म्हणून. या ठिकाणी मुसलमानांच्या मुली सुद्धा सुरक्षित असतील तर त्याचं कारण या ठिकाणी बहुसंख्य हिंदू आहेत म्हणून. या ठिकाणी आज मानवता जर शिल्लक असेल तर या ठिकाणी बहुसंख्य हिंदू आहेत म्हणून. ख्रिश्चन धर्म सुद्धा या ठिकाणी सुरक्षित असेल तर या ठिकाणी बहुसंख्य हिंदू आहे म्हणून. आणि म्हणून हिंदू धर्माला संपवण्याची वार्ता करण्यापेक्षा, अरे त्या घाणीमध्ये पडून आपल्याच बहिणीबरोबर व्यभिचार करण्यापेक्षा, त्या घाणीमध्ये पडून ज्या गाईचं दूध पिता त्याच गाईच्या बकरीला साखरीवर रक्ताच्या पात करण्यापेक्षा या हिंदू धर्मामध्ये या कपाळाला भगवा टिळा लावा आणि सन्मानाने जगायला शिका, सन्मानाने जगायला शिका. आणि म्हणून इतिहास डोक्यावर घेण्याचे दिवस संपले, आता इतिहास डोक्यात घेऊन जगण्याची वेळ आली. आणि आपण या हिंदू धर्मावर मगाशी दादाने खूप सुंदरपैकी बोलले, मला खूप तुमचं भाषण आवडलं दादा, कारण कृती करणारी माणसं या जगात खूप महत्वाची असतात. गायीवर बोलणारी लोक भरपूर आहेत, पण गायी सांभाळणारी लोक कमी आहेत. अनाथ मुलांवर बोलणारी, दुःख व्यक्त करणारी लोक भरपूर आहेत, पण त्यांचा सांभाळ करणारी लोक कमी आहेत. समाजाचं कल्याण व्हावं म्हणून बोलणारी लोक समाजात भरपूर आहेत, पण प्रत्यक्षात समाजाचं कल्याण करण्यापेक्षा बाहेर पडणारी लोक खूप कमी आहेत. आणि धर्म स्टेजवरून मांडणारी लोक आणि काळ्या काचेतनं जाणारी लोक या जगात भरपूर आहेत, पण आदेश भाऊ सारखी ग्राउंड लेवलला अगदी श्रीमंतापासून ते आदिवासी पाड्यापर्यंत पोहोचून आपला हिंदू पितुका मिळवावा, हिंदू धर्म वाढवावा म्हणणारी लोक या समाजात खूप कमी आहेत. आणि म्हणून अशांना ताकद देणं गरजेचं आहे. मगाशी दादा खूप महत्वाचा मुद्दा मांडला तुम्ही, जातीपातीचं राजकारण या आरक्षणामुळे पुढे आलं. मी गेले अनेक दिवस तुम्ही माझ्या युट्यूब फेसबुक मधून पाहिलं असाल, अनेक दिवस या ठिकाणी लढा देतोय, जातीवरचं आरक्षण नष्ट करा आणि आर्थिक निकषावर आरक्षण द्या, तर हा हिंदू धर्म परत टिकेल. जोपर्यंत या देशामध्ये जातीपातीचं आरक्षण आहे तोपर्यंत हा धर्म कधी संघटित होऊ शकत नाही. आणि हे मागच्या 65 वर्षापूर्वी आलेल्या लोकांनी 65 वर्ष ज्यांनी या देशावर राज्य केलं त्यांनी तोडा फोडा आणि राजकारण करा अशा तऱ्हेची नीती अवलंबली होती. आपण शंभू या संघटने, शंभूदुर्ग या संघटनेमार्फत एक आंदोलन उभं करू आणि त्या आंदोलनामार्फत आपण नरेंद्र मोदींना एक संदेश देऊ की साहेब, या धर्माला संघटित करायचं असेल तर जातीवरचं आरक्षण काढून आर्थिक निकषावर आरक्षण द्या. तो गरीब आहे, ज्याला गरज आहे, जो शोषित आहे, जो पीडित आहे, जो वंचित आहे, जो दुःखित आहे, त्या प्रत्येकाला आरक्षण मिळेल, पण जातीवरचं आरक्षण नष्ट करा, आम्हाला आमचा धर्म टिकवायचा आहे. अशा तऱ्हेचं एक आंदोलन उभं राहणं या देशामध्ये खूप गरजेचं आहे. महाराष्ट्रामध्ये गायीला जर राज्यमातेचा दर्जा मिळाला तर गायीला राज्यमातेचा दर्जा मिळाल्यानंतर जो गायीला अंधार पडल्यावर टेम्पोत भरेल, जो गायीला टेम्पोतून वाहतूक करेल, जो आमच्या गायीच्या जीवनाशी खिलवाड करेल आणि गायीच्या केसालाही धक्का लागेल, त्याला मोका कायदा लावण्याचा कायदा केला, पण तो अंमलबजावणीत आला नाही. तात्काळ महाराष्ट्र शासनाने हा कायदा अंमलबजावणी करावी याकरता आपण सगळ्यांनी या व्यासपीठावरून आज मागणी करूया. लव जिहादचा कायदा महाराष्ट्रामध्ये अगदी बनण्याच्या टोकावर आहे, पण अजून अंमलात आलेला नाही. तो कायदा अंमलात यावा यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतील. आपण गेली 10 वर्ष 3 निवडणुकीला, 2019, 2024 दोन निवडणुकीला ईव्हीएमचं बटन योग्य दाबलं म्हणून योग्य ठिकाणी मिसाईलचं बटन दाबून आतंकवाद्यांची 9 ठिकाणं उद्ध्वस्त करून पाकिस्तानला गुडघे टेकावे लागले. हे फक्त आपल्या एका बोटाने काम केलं आहे. अरे जर एक बोट आपलं एवढं काम करू शकत असेल तर हिंदूंची सगळी मनगट जरी एक आली तर बोटापेक्षा हजार पटाने ताकद या हिंदूंच्या मनगटात आहे. ती ताकद दाखवण्याची गरज आपल्याला आहे. आम्ही कुठल्या धर्माच्या विरोधात नाही, आम्ही कुठल्या जातीच्या विरोधात नाही, आम्ही कुठल्या पंथाच्या विरोधात नाही, पण जो कोणी आमच्या माता भगिनींच्याकडे वाकड्या नजरेने बघेल त्याचे डोळे हातात काढून देण्याची ताकद आमच्यामध्ये आहे. जो कोणी आमच्या गायीला